पूजा, इतका उशीर असतो का? नऊ वाजले नऊ, पोराची शाळा आठ चाळीसला भरती. नऊ वाजले तरी पोरग हितच आहे अजून, त्याचा डबा नाही, डबा तयार व्हायचा, खायचं पियचं, आंघोळ आता केली. आपा एक दिवस नाही तर ह्याचे किती हाल चालले. तर तुला लवकर उठायचं समजत नाही का पूजा? त्याचं आवरायचं, त्याला उठवायचं. तुला नाही बाळा मी खवळत, तू नको बघू माझ्याकडं, तुला खवळत नाही मी, ह्याला खवळतोय दादाला. तुला लवकर उठायचं कळत नाही का रे कृष्णा?
तरी पाण्यात उठवलंच नाही तुला म्हणलं होतं नाही पप्पा.
हा काय म्हणलं होतं आणि टुनलं होतं? एवढं तुला तुला उठवता येत नव्हतं का? हा किती वाजल्यात इथं? इथं नऊ वाजले इथं. छोट तेल दे मोठं तेल दे.
कुठे छोटं कुठे येतं छोटं त्याला? कुठे येतं छोटं त्याला?
आठ चाळीसला शाळा भरती म्हणल्यावरती तुला पोराला साडेआठला घरातनं पाठवायचं असतं. तुम्ही पार नऊ वाजता लगे बाराला सुटते, काय त्याचा जाऊन उपयोग आहे? काय ग बाळा?
इकडं आता ऐकतंय का पोरग तरी?
पिओ ए पिओ पिओ तुला कुठं नेऊ?
बस.
पिओ एवढा लेट शाळेत, चांगला शाळा शिकतोय, बापाला बुडव नुसता. किती वाजता झोपला रात्री? किती वाजता झोपला?
झोपतो लवकर, उठतो लवकर, पण खेळायच्या नादी लागतो.
हा त्याला खेळ देत जाऊ नको बरं.
सकाळ खाली गेला मागाशी हाका मारते हाका मारते, तसंच नादी लागत स्टेशन दादाच्या.
हा काय म्हणावं का आठ अठ्ठावन्न झाल्या, इथून निघालो तर अजून दहा पंधरा मिनिटं खायचंय पियचंय.
खाल्लं.
साडे नऊ वाजता शाळेत जायला पंधरा मिनिटं, तवर सुटती शाळा, यायला लगेच बारा वाजतात.
खाल्लंय खाल्लंय आंघोळीच्या आधी.
एवढ्या गप्पी काय करते तू? पीठ कशाला उचकाटते? पिओ लावून ठेव, लावून ठेव.
थांब थांब की. बघा पोरग ऐकतंय का?
हा, बटाटे तुझ्यासाठी काढते, बटाटे तुझ्यासाठी काढते ना, मग ते राहते काय बटाटे ताज आहे.
हा माझ्यासाठी ताज आहे ना?
थांब गेला का?
हा हा.
बघा बरं पोरग.
काय झालं? अभ्यास केला का कालचा?
आता केसावर
अभ्यास केला का कालचा? स्टडी ग्रुपला आलाय तुझा स्टडी नाही काय म्हणते तू, त्याकडनं करून घेत जा की. हा दोघं पण राहावं अडाणी,
देखी थांब की थांब थांब की.
तू पण राहा अडाणी. का तुला शाळा शिकायची?
बघा पोरग पोरग बघा.
रोज लवकर उठायचं.
अ बघा.
काय म्हणते?
हे करतंय हे का?
काय काय म्हणते? ए स्कूटी मरू दे, जा जा त्याला शाळेत सोडायला, ते सागरला बोलव.
थांब की.
पिवड्या तुझं काय म्हणणं आहे? आंघोळ केली का तुला? आंघोळ केली का? आंघोळ केली बाळा? काय वडते टाळायला वडते का माझा सर माग? आंघोळ केली का? तेल लावती तिला.
मग
आवरा लवकर.
सकाळी बारी लवकर उठणं होत नाही म्हणून ह्याच्यामुळे काला होत आहे. लवकर उठल्यावर सगळं होतंय बरोबर टायमाला.
आवरा टायमा उठायच नाही काय नाही. ए पोरे नको ते काय पा काय पण उचकू. चल इकडे चल.
बरं का
अक वाजले नऊ.
बटाट भर की.
चल हो, चल माझ्या इकडे चल, माझ्या संग अजून एकदा आंघोळ कर. चल चल. तसं बघू नको रागात माझ्याकडं, रागाने बघू नको, मला चलत नाही, मी मुका घेऊन येऊन बघू नको. चल इकडे.
या करून दोन चपात्या करते तुला लगेच खा.
हा पिढ्या.
काय काय दोन दोन चार पुढे
हम्म, तू खा.
खावा खावा.
मग असा पाहिजे.
कसं खातंय मुगू मुगू.
मला कमी पडून काय
आवर केला का आवर की कोपऱ्यातच जाऊन बसतय पोरग. काय अवघड आहे बाबा. <laughs> बाबा तुम्हाला कसं पटतंय तसं करा.
कसं होतंय आपा जर दोन दिवस नाही घरी तर कसं होतंय, उठतंय लवकर माणसं कोण का लवकर टायमाला शाळेला जाणं होतंय का? आता त्याच्यामुळे घरात म्हातारा माणूस पाहिजे. कालवा कराय किरकिर कराय चला मला म्हणायला.
हम्म कुठे गेलं तर आपण फोन कर आपाला. ताईकडे गेलत ना.
काय फोन उचलत नाही तर काय नाही तर जाय हो काय कुठं जिंतीला गेलो होतं काल. ताय म्हणली की आपा जिंतीहून आले घरी तर आलं नाही तर मग कुठं गेले बघ.
काय आपा एक बारक्या पोरावर खेळ लावलाय पिवड्या. अगं माझं पिल्लू कसं खातंय, मुगू मुगू खात, मुगू मुगू खात, बसून खात एका जागेवर. गुचू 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 आचू गुचू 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 आचू गुचू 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 हाच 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 हाच.
चपाती भाजली का?
खावा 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 बाळा खावा. काय आहे ते खाते बटाटा ते तिला अजून
मग अरे तेवढंच केलं बरं ते का ते आता
ते खाते का बरं खा.
कसलं कसं केलं.
औ नाम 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 नाम. तू पण कर नाम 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 नाम. पिवड्यास कर नाम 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 नाम.
गी गी लवकर
लाजले गड्या लाजले गड्या. ए खालचं नको घेऊ बाळा. तो त्याने खालचं घेतलं. किती वाजल्या? नऊ वाजून गेल्या.
होय, बघा पोरगं.
काय करतय काय करतोय
सॉक्स कुठं टाक?
तू? जायचंय ना तुला काय जे सॉक्स बुट कुठं टाकून देतो आलं की हा
होय आत्या, सॉक्स
हा
तुला नाही कळत पिवड्या.
बुट घाला.
बूट घाला तर सॉक्स, सॉक्स घाललं तर दप्तर कुठं असतं तुझं?
बूट तर एका जागेवर ठेवत नाही, त्याला विचार कुठं जाऊ सॉक्स ठेवली तर.
कुठं टाकीत असतो तो? माऊ माऊ. जा वर जा, पळ
दुसरं असलं तर घाल. तिथं खाली उघड उघड आहे.
इकडे पिवड्या, इकडे लकात लपून बसते का इकडे? पिऊ धर बाळा मोबाईल धर इकडे. ये क- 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 क. ये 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 बघ किती वाजल्यात, तुला गाड्या शिकवतो इकडे. पिवड्या दे मला दे,
ए, तो काल सॉक्स कुठं टाकला बुटकाला?
मला मा- मला दे बाळा, मला मला दे की बटाटा, पप्पाला दे की बटाटा,
होय रे? बुटकाला सॉक्स कुठं टाकलं? तुझ तुला नीट ठेवायला येत नाही.
पप्पाला दे. आलं माझं पिल्लू पप्पाला देत नको तो खा.
सांज सांडे सुंडे फेकून दिल्यावर कवा गवायचं? कुठे आहे? कुठे आहे? चल वर वर
खाल्लं खाल्लं खाल्लं. अरे माझं पि आज शनिवार आहे पूजा, कोणवार आहे? शनिवार. शनिवार म्हणलं की ह्याची शाळा बाराला अर्धा तास आगाव सुटते, जायला साडेनऊ. किती तास झाला मग?
जा घे ते दप्तर ती जा.
उठ उठ पोरा,
अरे उठ की.
जा ना उठ की बाबा.
चल चल घे दप्तर ते पाठीच घे.
घे दप्तर.
बस बस हाकलायचे.
ए सागर चल रे, ह्याला शाळा सोडून या.
हो, चल.
हा चल पटक्यास
धर.
जा याला सोडून. का तुझं पण आवरलं नाही? काय करतोय व्यायाम? जा चल. हे हातरुण वगैरे. शंभू कुठे या?
शंभू शाळेत.
शंभू शाळेत. कायला काय शाळा शाळा शाळा. माझी कामं राहिले तर बरेच अजून. चल ओके.